पप्पाने. हां.
वंदामी भंतेजी, मला एक प्रश्न विचारायचा होता आहे. बौद्ध समाजाची सर्वांगीण प्रगती कशी होऊ शकेल?
तुमचा प्रश्न, बौद्ध समाजाची सर्वांगीण प्रगती कशी होऊ शकेल? तर याचं उत्तर, बौद्ध समाज असो का कोणताही समाज असो किंवा कोणताही देश असो, जे बुद्धानं सांगितलेला उपाय आहे त्यानुसार जर वागू लागले तर कल्याणच कल्याण, प्रगतीच प्रगती होईल. मग तो बौद्ध समाज असो का हिंदू समाज असो का जैन समाज असो का मुसलमान समाज असो का ख्रिश्चन, कोणताही समाज असो किंवा कोणताही देश असो, जो कोणता देश, जो कोणता समाज बुद्धाने सांगितलेल्या मार्गानुसार जर वागू लागेल तर त्या समाजाचं, त्या देशाची प्रगतीच प्रगती होणार आहे. तरी पण जसं तुम्ही विचारत की बौद्ध समाजाची, तर भिक्षूसाठी तर मनुष्य मनुष्यच आहे. जसं 10-22 प्रतिज्ञापैकी एक प्रतिज्ञा आहे, सर्व मनुष्य समान आहेत असे मी मानतो आणि सर्व मनुष्य समान असे मी मानतो, 22 प्रतिज्ञापैकी एक. आणि पुन्हा बुद्धाने त्यांचा धम्मग्रंथातही आहे की नदी जोपर्यंत समुद्राला भेटत नाही तोपर्यंत ही गंगा नदी, ही गोदावरी नदी, ही यमुना नदी वगैरे वगैरे म्हणतो आपण. पण ती पाणी समुद्राला पोहोचल्यानंतर मग तेव्हा गंगा, ब्रह्मपुत्रा, यमुना वगैरे म्हणत नाही आपण, कावेरी नदी, गोदावरी नदी म्हणत नाही, ते समुद्राचं पाणी झालं. तसं जोपर्यंत कोणी व्यक्ती बुद्ध शासनात बुद्धाला शरण जात नाही, धम्माप्रती समर्पित होत नाही, बुद्ध धम्म संघाप्रती, तोपर्यंत तो व्यक्ती स्वतःला मी हिंदू आहे, मी बौद्ध आहे, मी जैन आहे, मी शीख आहे म्हणू शकतो. पण नाही, पण जो व्यक्ती एकदा धम्माच्या मार्गावर आला, धम्माला समर्पित झाला की मग तो फक्त बुद्धानुयायी असतो. मग तो हिंदू नाही, बौद्ध नाही, जैन नाही, मुसलमान नाही, शीख नाही, कोणी नाही, बुद्धानुयायी. जसं समुद्राला पाणी भेटल्यानंतर ते समुद्राचं पाणी झालं. तरी पण जसं तुम्ही विचारलं की बौद्ध समाज, ठीक आहे, बौद्ध समाजात तर सिद्धार्थ गौतम बोधिसत्व यांना बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर, म्हणजे ते सम्यक संबुद्ध झाल्यानंतर त्या काळी वैशाली नगरी, वैशाली राज्य गणराज्य होतं. वैशाली लिच्छवींचं राज्य, खूप समृद्ध, खूप समृद्ध देश, गणराज्य होतं ते. खूप समृद्ध असल्यामुळे अन्य राज्याचे राजे आक्रमण करत ही भीती त्यांना नेहमी राहत होती. सगळ्या क्षेत्रामध्ये खूप सुजलाम सुफलाम, म्हणजे काय म्हणतात त्याला, सगळ्या गोष्टी खूप चांगलं होतं ते राज्य, सर्व गुणांनी संपन्न राज्य होतं, सगळं संपन्न राज्य. त्यामुळे दुसरे राजा शत्रू आक्रमण करतील अशी भीती नेहमी राहत होती. तर त्यांनी एकदा बुद्धाला विचारलं, तर बुद्धांनी त्यांना 7 नियम सांगितले त्या वज्जी लोकांना, वैशाली गणराज्याचे लिच्छवी लोक त्यांना म्हणतात, लिच्छवी. जसं सिद्धार्थ गौतम जिथे राहत होते कपिलवस्तू त्यांना शाक्य म्हणत होते, तर वैशाली गणराज्याच्या लोकांना लिच्छवी म्हणत होते. तर वज्जी गणतंत्र त्यांचं. तर त्या वज्जी लोकांना म्हणजे लिच्छवी लोकांना बुद्धानं 7 उपदेश दिले. जोपर्यंत तुम्ही या 7 नियमांचं पालन करत राहणार कोणी शत्रू तुम्हाला हरवू शकणार नाही. तुमच्यावर जरी आक्रमण केलं तरी तोच पराभूत होईल, तुमचं राज्य 100% सुरक्षित राहील. तर तेच सात, त्या सात नियमाबद्दल एक व्हिडिओ वेगळं, आता ते सात नियम सांगायला उशीर होईल. तर बुद्धांनी लिच्छवी लोकांना वैशाली गणराज्य सुरक्षित ठेवण्यासाठी जे सात उपदेश दिले वज्जी लोकांना, ते सात उपदेश जर पालन करू लागेल तर कल्याण होईल. जर तुम्ही विचारलं बौद्ध समाजाची सर्वांगीण प्रगती, नक्कीच होणार सर्वांगीण प्रगती. या सात नियमाचे जर पालन करू लागले बौद्ध लोक तर कोणताही समाज असो, कोणताही देश पालन करू लागेल तर. तरी पण थोडक्यात सांगतो मी ते सात नियम तर नंतर दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये. पर प्रगती अनेक प्रकारची असते, कोणताही समाज असो, सामाजिक प्रगती, शैक्षणिक प्रगती, आर्थिक प्रगती, धार्मिक प्रगती आणि अशा अनेक प्रकारचे असतात. तर आपण एक दोन प्रकारे त्याचं विभाजन करू प्रगतीचं, एक सामाजिक प्रगती आणि धार्मिक प्रगती. सामाजिक प्रगती म्हणजे समाजाची प्रगती. समाजाची प्रगती होण्यासाठी समाजामध्ये एकता पाहिजे, जसं आपली सत्ता आली पाहिजे. हे अनेक अनेक सगळ्याच बौद्धांची इच्छा आहे की आपली सत्ता असली पाहिजे केंद्रामध्ये, राज्यामध्ये आपली सत्ता येण्यासाठी एकी पाहिजे. बाकी वेळेस एकी आहे, 14 ऑक्टोबर असो, 14 एप्रिल असो किंवा दीक्षाभूमीला खोदकाम झालं, सगळे बौद्ध एकत्र आले. आता बोधगयाला चालू आहे आंदोलन, सगळे बौद्ध एकत्र आहेत. पण निवडणुकीच्या वेळेस एकत्र नाही राहत. कोणी जातं काँग्रेसकडे, कोणी जातं BJPकडे, कोणी जातं शिवसेनेकडे, कोणी जातं जनता दलाकडे, कोणी जातं मायावतीकडे, पक्ष मायावती हत्ती, कोणी रिपब्लिकनकडे जातं, कोणी आंबेडकरकडे जातं आणि अनेक लोक अपक्ष राहतात. सगळे मतं विभागले गेली, तुमची सत्ता कशी येणार? जेवढे मते कोण्याही राज्यामध्ये, कोण्याही किंवा देशामध्ये किंवा कोण्याही राज्यामध्ये, कोण्याही मतदारसंघामध्ये सगळ्याच्या सगळे मतं जर एकत्रच आले तर विजय आहे. पण निवडणुकीच्या वेळेस एकत्र येतच नाही, हीच अवस्था आहे. स्वातंत्र्य म्हणून देशाला एवढी वर्ष झाली. तर सामाजिक प्रगती, सामाजिक सत्ता पाहिजे असेल, केंद्रामध्ये सरकारी सत्ता पाहिजे असेल सरकारमध्ये, तर तुम्हाला एकी यावं लागेल, सगळे पक्ष बाजूला. पण हे एकी तर सध्या तर दिसत नाही. साध्या विहारामध्ये एकी नाही, एकाच बुद्ध विहारामध्ये 2-2 3-3 पार्ट्या झाल्या, गट झाले, पोलीस स्टेशनमध्ये झगडे जातात, पोलीस विहाराचे झगडे ते प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेले अनेक ठिकाणी. पोलीस स्टेशनमध्ये गेले तर मला माहिती आहे अनेक वेळा विहारामध्ये पोलीस येते, अनेक वेळा असे प्रकरण झालेले आहेत. आणि काही विहारांचे झगडे कोर्टामध्ये पण चालू आहेत असं पण ऐकलेलं आहे. विहारात तर आहेतच आहेत, तर पोलीस स्टेशन तर आहेतच आहेत झगडे. तर जोपर्यंत समाज एकत्र येणार नाही कुठल्याही गोष्टीमध्ये, निवडणुकीच्या काळात तोपर्यंत सत्ता फार अवघड आहे. तर त्यासाठी सामाजिक राजकीय प्रगतीसाठी एकत्र आलं पाहिजे, तेव्हा तुमचा सत्ता येऊ शकेल. मग सामाजिक, शैक्षणिक वगैरे वगैरे सगळे प्रगती सामाजिक समाज स्तरावर आहे, शैक्षणिक प्रगती, आर्थिक प्रगती, हे सगळे प्रगतीचा सगळे मार्ग मोकळे होतील. सत्ता हस्तगत करण्यासाठी तुम्हाला एकत्र यावं लागेल. आणि वर्तमान काळात तर ह्याची चिन्ह दिसत नाही आहेत. आता सध्या 2025 वर्ष चालू आहे, मागच्या अनेक वर्षापासून पाहतोय मी. एक सामाजिक प्रगतीसाठी तुम्हाला एकत्र यावं लागेल आणि सत्ता हस्तगत करावं लागेल. पण वर्तमान काळात हे फार खूप अवघड दिसत आहे, लगभग अशक्य दिसत आहे. अशक्य नाही आहे पण वर्तमान काळात असं दिसत आहे. आता धार्मिक प्रगती, धार्मिक प्रगती हीच खरी प्रगती. समजा सामाजिक प्रगती झाली, तुमचा सत्ता पण आला, पण तुम्ही धम्माच्या विरुद्ध जर लोक आचरण करू लागले तर हानीच होणार. तर सामाजिक प्रगती पाहिजे, शैक्षणिक प्रगती, आर्थिक प्रगती, वैचारिक प्रगती, सगळ्या प्रगती, पण धार्मिक प्रगती म्हणजे धम्माच्या क्षेत्रातील प्रगती ही सर्वोच्च प्रगती ही जास्त आवश्यक आहे. तर धम्मात प्रगतीसाठी जास्तीत जास्त लोकांनी धम्माच्या मार्गावर आलं पाहिजे. पण सध्या इथे सुद्धा खूप वाईट अनुभव आहे. आता 2025 वर्ष चालू आहे. मागच्या 20, 25, 30 वर्षामध्ये भारत देशामध्ये बुद्ध आणि बाबासाहेबांच्या नाव आणि फोटोसहित जेवढी पुस्तकं लिहिण्यात आली आपल्याच समाजाकडून, बौद्ध समाजाच्या लोकांकडून, त्यात अनेक पुस्तकामध्ये कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये भेसळ आहे. तर सर्वांगीण प्रगती पाहिजे असेल तर एक तर सत्ता हस्तगत करण्यासाठी ते करावं लागेल आणि बुद्धवाणीत भेसळ करणं बंद करावं लागेल. धम्माचा काहीच अभ्यास नाही आणि स्वतःला फार शहाणे समजून पुस्तकं लिहित आहेत लोक, अजिबात अभ्यास नाही, पुस्तकं लिहित आहेत. मागच्या 20, 25, 30 वर्षात जेवढी पुस्तकं लिहिण्यात आली बुद्धाचे बाबतीचे नाव आणि फोटो, अनेक पुस्तकात कमी किंवा जास्त प्रमाणात खोटी माहिती आहे. ही अतिशय वाईट गोष्ट आहे, खूप वाईट गोष्ट आहे. त्याचप्रमाणे बुद्ध आणि त्यांचा धम्म लेखक बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेबांना आपण महाविद्वान म्हणतो, सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणतो, अनेक विशेषणं देतो, खूप महापुरुष, युगपुरुष वगैरे. आणि त्यांनी लिहिलेल्या ग्रंथसुद्धा मान्याने अनेक लोकांना बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथामध्ये अनेक लोकांनी भेसळ केलं. मराठीमध्ये हिंदीत, मराठीमध्ये अनुवाद, हिंदीमध्ये अनुवाद, अनेकांनी भेसळ केलेले त्याच्यामध्ये. आणि भेसळ करणाऱ्याच्या विरुद्ध कोणी आवाज उचलत नाही. मी अनेक ठिकाणी अनेक वेळा राष्ट्रपतीला, प्रधानमंत्रीला आणि मायावतीला, आठवलेला, आंबेडकरला, प्रकाश आंबेडकर अनेक वेळा त्यांना पत्र पाठवलेले आहेत मी, बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ तरी सुरक्षित ठेवा, काही उपयोग नाही. केजरीवालला पुष्कळ जणांना पत्र पाठवलेले तुम्ही, ईमेल पाठवलं, ईमेलचे पुरावे आता माझ्या मोबाईलमध्ये, ईमेल पाठवलं, पत्र पाठवलं, काहीच उपयोग नाही. तर बुद्धवाणी सुरक्षित ठेवा. जर सर्वांगीण प्रगती व्हावी बौद्ध समाजाची वाढत आली तर बुद्धवाणी सुरक्षित असणं आवश्यक आहे. बुद्धवाणीत भेसळ करणं बंद करा. खूप भेसळ होतं. विदेशी लोकांनी 2200 वर्ष धम्म सांभाळून ठेवलं. सम्राट अशोकांनी भारतातून विदेशात धम्म पाठवला बुद्धाच्या अंदाजे 200-250 वर्षानंतर.
आणि विदेशी लोकांनी तेव्हापासून आतापर्यंत 2200 वर्ष धम्म शुद्ध रूपात सांभाळून ठेवलं. आणि त्याच्या 2200 वर्षानंतर म्हणजे आजच्या काही वर्षापूर्वी 1956ला बाबासाहेबांनी ती विदेशातली विद्या पुन्हा भारतात आणली, बुद्ध धर्म भारतात आणलं आणि बुद्ध धर्म स्वीकार कर म्हणून सांगितलं. पण बौद्ध समाजाचे अनेक लोक काही अभ्यास नाही आणि स्वतःला फार शहाणे समजत बुद्धवाणीमध्ये भेसळ करत आहेत, बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथामध्ये भेसळ करत आहेत. ही अतिशय दुर्भाग्याची गोष्ट आहे. तर हे भेसळ बंद झालं पाहिजे. आणि व्हॉट्सअपवर, फेसबुकवर जेवढे मेसेज येतात ना बुद्धाच्या शिकवणीबद्दल, अनेक मेसेज खरे असतात आणि अनेक मेसेजेस खोटे असतात आणि अनेक मेसेजेस भेसळ असतात, अर्ध सत्य अर्ध खोटं. हे जोपर्यंत बंद होणार नाही, बुद्धवाणीत भेसळ करणं जोपर्यंत बंद होणार नाही, तोपर्यंत सर्वांगीण प्रगती मला नाही वाटत होऊ शकेल म्हणून. तर बुद्धवाणीत भेसळ करणं बंद केलं. ज्या लोकांचा पूर्ण अभ्यास आहे त्यांनीच लिहायचं. पण आज स्वतःला फार शहाणे समजतात लोक, काही अभ्यास नाही किंवा नर्सरी KG थोडं बहुत काहीतरी शिकले आणि स्वतःला फार शहाणे समजतात. सर्वांगीण प्रगतीमध्ये खूप मोठी बाधा आहे, खूप मोठी बाधा. आणि त्याचप्रमाणे जे लोक बुद्धविहारात जातात मागच्या 10, 20, 30, 40, 50 वर्षापासून, त्यांच्यापैकी तरी किती लोकांनी धम्म शिकलं? आज भारतातल्या बौद्ध समाजाच्या किती लोकांनी बुद्ध धर्म स्वीकारला? 1956ला बाबासाहेबांनी धम्म दिला तर किती लोकांनी? 1%पेक्षा कमी. 90 ते 95% लोकांचा धम्माचा काहीच अभ्यास नाही आणि 5 ते 10% लोक नर्सरी KGमध्ये आहेत धम्माच्या बाबतीत. नर्सरी KGमध्ये 5 ते 10% लोक आणि धम्माचा खरोखर गंभीरपणे अभ्यास केलेले, खूप प्रगतीपथावर आहे, धम्माचा भरपूर अभ्यास केला, खूप प्रगती केली, असे लोक 1%पेक्षाही कमीच आहेत. 1% सुद्धा नाही, 1%पेक्षा कमीच आहेत. ही सत्य परिस्थिती. तर धम्माचा अभ्यास आणि आचरण केलं तर कल्याण होणार. आणि एक हे आणखी एक गोष्ट म्हणजे इतर समाजाच्या लोकांवर टीका करणं. हिंदू समाजावर जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत पूर्ण वर्षभरामध्ये हिंदू समाजाचे जेवढे सण येतात, संक्रांती आली, होळी आली, रामनवमी आली किंवा नवरात्र आलं, कोणते पण सण आलो, दसरा, दिवाळी, लगेच व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, सोशल मीडियावर त्या सणांच्या विरोधात मथळच्या मथळे लिहून पाठवतात बौद्ध लोक. खूप हिंदूंच्या सणांच्या विरोधात, हिंदू समाजाच्या देवी देवतांच्या विरोधात खूप सारे मेसेज येतात फेसबुकवर, व्हॉट्सअपवर. त्या लोकांना मी म्हणतो, अरे बापरे, तुमचा भरपूर अभ्यास आहे हिंदू समाजाचा. त्या लोकांना विचारतो, हां हां, आता अभ्यास करावाच लागेल ना, असं ते म्हणतात. असं हां, टीका करण्यासाठी, लोकांना जागरूक करण्यासाठी अभ्यास करावाच लागेल असं ते म्हणतात. ठीक, मग त्या लोकांना मी विचारतो, पाणातिपाता म्हणजे काय, वेरमणी म्हणजे काय, सिक्खापदंग म्हणजे काय, समाध्यामी म्हणजे काय, माहीत नाही. हिंदू समाजावर, त्यांचे देवी देवतांवर, ब्राह्मणांच्या विरोधात मथळच्या मथळे लिहिणाऱ्या अनेक लोकांना मी विचारलं, त्यापैकी बस एखादा टक्का किंवा 2% लोकांना काही प्रमाणात थोडंच माहिती असेल पाणातिपाता म्हणजे काय, वेरमणी म्हणजे काय, सिक्खापदं म्हणजे काय. हिंदू समाजाच्या विरोधात, देवी देवतांच्या विरोधात मथळच्या मथळे लिहितात, म्हणजे एवढा अभ्यास आहे त्यांचा, तेव्हाच तर लिहितात ना. आणि इथं बालवाडी पण आहे, धम्माच्या बाबतीत काही, अरे धम्माचा अभ्यास करा तर कल्याण होईल तुमचं, इथं टीका केल्याने कल्याण नाही होणार. धम्माचा अभ्यास करा तेव्हा कल्याण होईल. बुद्धवाणीचा अभ्यास करा. वेरमणी माहीत नाही, सिक्खापदं माहीत नाही, समाध्यामी माहीत नाही.
2-4%, 5% लोकांना माहिती आहे, काही ठिकाणी 10% लोकांना माहिती आहे. वेरमणी सिक्खापदं समाधी या शब्दांचा अर्थ काही ठिकाणी 2-4%, 5%, काही ठिकाणी 10% लोकांना माहिती आहे, बाकी लोकांना माहीत नाही. अनेक वर्षापासून विहारात चालले त्यांना सुद्धा. आणि त्याचप्रमाणे बुद्ध म्हणजे काय, धम्म म्हणजे काय, संघ म्हणजे काय, बोधिसत्व म्हणजे काय, प्रतीत्य समुपाद म्हणजे काय, अष्टांगिक मार्ग म्हणजे काय, 10 पारमिता म्हणजे काय, 4 आर्य सत्य काय, 7 बोध्यंग काय, 5 ध्यानांग काय, आणि अनुस्मृती किती आणि कोणते, बोधिपक्षीय धर्म किती आणि कोणते, हे तर 1% लोकांना सुद्धा माहीत नाही. इतर समाजावर टीका करणारे ब्राह्मण, हिंदू, त्यांचे देवी देवता, त्यांच्या सणावर टीका करणाऱ्या लोकांना हे आता ते सांगितलं बोधिपक्ष धर्म, प्रतीत्य समुपाद, चार आर्य सत्य, अष्टांगिक मार्ग, 7 बोध्यंग, ह्याच्याबद्दल 1% लोकांना सुद्धा माहीत नाही. अरे अभ्यास ह्याचा करा, कल्याण होईल. नुसतं इतरांवर टीका करतात, इतरांवर टीका करणं काय होणार आहे? आणि दुसरी गोष्ट, इतरांवर टीका करू नका असं म्हणत नाहीये मी. हिंदूवरे, ब्राह्मणावरे, देवी देवतावरे, हिंदूंच्या देवी देवतावरे, त्यांच्या सणांच्या विरोधात बोलू नका असं म्हणत नाही. बोला, बोलू शकता, आपण कसं बोलायचं, सम्मा वाचा शील भंग होणार नाही ह्याची काळजी घ्या. बुद्धाने आपल्याला जो मार्ग दिला, अष्टांगिक मार्ग, आर्य अष्टांगिक मार्ग, त्यापैकी एक आहे सम्मा वाचा, सम्यक वाणी, वाणी सम्यक असली पाहिजे. गोयंका गुरुजी सुद्धा आपल्या शिबिरामध्ये हिंदूंचे देवी देवतांच्या विरोधात सांगतात, पण कसं सांगतात, प्रेमळ भाषेमध्ये, आपुलकीनं सांगतात, सभ्यतेनं सांगतात आणि 100% सत्य सांगतात आणि सम्मा वाचा शील भंग होणार नाही अशा प्रकारे सांगतात. आणि आज इतर आपल्या बौद्ध समाजाचे जे अनेक लोक व्हॉट्सअपवर, यूट्यूबवर, कोणाही मेसेजेसमध्ये खूप सारे मेसेज येतात, पुस्तकामध्ये लिहिलेले हिंदूंच्या विरोधात, त्यांच्या देवीदेवतांच्या विरोधात, ब्राह्मणांच्या विरोधात जे अनेक मेसेज येतात, काय ते सगळे मेसेज खरे आहेत का? नाही. त्यातले अनेक मेसेज खोटे आहेत. खोटं बोलणं सम्मा वाचा शील भंग होतं. सगळे खोटेत म्हणत नाही, अनेक खोटे आहेत, अनेक खरे पण आहेत. जसं उदाहरणार्थ विपश्यना विरोधकांची संख्या खूप जास्त आहे, दुर्भाग्याची गोष्ट आहे. बुद्धाची शिकवण, शुद्ध शिकवण ही विपश्यना साधना, त्याचा विरोध करतायत बौद्ध म्हणजे अनेक लोक. तर बुद्धाच्या धम्माचाच विरोध करताय तुम्ही, बुद्धाच्या शिकवणीचाच विरोध करताय, तर सर्वांगीण प्रगती कशी होणार? तर सगळ्यात पहिले बुद्ध धम्माचा विरोध करणं, बुद्धाच्या शिकवणीचा विरोध करणं बंद केलं पाहिजे आणि बुद्धाची शिकवण स्वीकार करून बुद्ध धर्म स्वीकार करायला सांगितलं. बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा वधवून घेतल्या, तर धम्माचा अभ्यास आणि आचरण करू लागतं तेव्हा कल्याण होईल. तर विपश्यना साधना ही बुद्धाची शिकवण आहे, त्याचा विरोध लोक करत राहतील, कशी होणार सर्वांगीण प्रगती? आणि विपश्यना विरोधात जे काही लोक बोलतात, जे काही विपश्यना साधनेवर जे आरोप करतात, गोयंका गुरुजीवर जे आरोप करतात, त्यात एकही आरोप खरा नाहीये. सगळेच्या सगळे आरोप 100% खोटे आहेत. विपश्यना साधनेच्या वर जिथे एवढे आरोप करतात ना, सगळे आरोप 100% खोटे आहेत. गोयंका गुरुजीवर जेवढे आरोप करतात ना, सगळे आरोप 100% खोटे आहेत, 100% खोटे. एकही आरोप त्याचं सत्य नाही. हे भारतामध्ये जेवढे विपश्यना साधक आहेत किंवा संपूर्ण पृथ्वीतलावर जेवढे विपश्यना साधक साधिका आहेत, त्या सर्वांनाच माहीत आहे की विपश्यना विरोधी लोक विपश्यना साधनेवर आणि गोयंका गुरुजीवर जेवढे आरोप करतात सगळे 100% खोटे आहेत. त्याचप्रमाणे बुद्धवाणीमध्ये खूप भेसळ झालं. बुद्ध आणि त्यांच्या धर्मग्रंथामध्ये खूप भेसळ, जोडतोड, काटछाट. बुद्ध आणि त्यांच्या धर्म एक व्यक्ती तर अनुवाद केला इंग्रजीमधून, बाबासाहेबांनी हा ग्रंथ इंग्रजीमध्ये लिहिला. त्यात हिंदीत अनुवाद करताना पहिल्या खंडातून 19 पॅरेग्राफ गायब केले, दुसऱ्या खंडातून 16 पॅरेग्राफ गायब करून टाकले, सहाव्या खंडातून 40 पॅरेग्राफ गायब करून टाकले आणि इतर ग्रंथ खंडातूनही काही पॅरेग्राफ गायब केले, अनेक ठिकाणी अनेक वाक्य गायब केले, खोटा भेसळ केलं, खोटा अनुवाद केलं, तर 84 पॅरेग्राफ मूळ ग्रंथातून गायब करून टाकले त्यांनी. तर इतकं जोडतोड, काटछाट, भेसळ होत आहे, कसं प्रगती होणार? बाबासाहेब ते चुका करताय. तर विपश्यनाच्या विरोधात आरोप करतात, गोयंका गुरुजीवर आरोप करतात, ते खोटेच आहेत, बुद्धवाणीत भेसळ होते ते पण होते. आणि त्याचप्रमाणे हिंदूंच्या विरोधात, त्यांच्या देवी देवतांच्या विरोधात, त्यांच्या सणांच्या विरोधात, ब्राह्मणांच्या विरोधात जेवढे आरोप होत आहेत ना व्हॉट्सअपवर, मेसेजवर, ते सगळे खरे नाही आहेत. त्यातले अनेक खोटे आहेत. तर खोटं बोलणं सम्मावाचा शीलभंग होतो. तर हिंदूंच्या देवी देवतांच्या विरोधात किंवा ब्राह्मणांच्या विरोधात किंवा हिंदूंचे सण वार जे आहेत त्यांच्या विरोधात जर बोलायचं असेल तर सम्यक वाणी आपली भंग होणार नाही, आपले सम्मावाचा शीलभंग होणार नाही, निंदा चुगली होणार नाही. अशा प्रकारे गोयंका गुरुजी जर सांगतात तसं प्रेमळ भाषेमध्ये पुराव्यासहित, संदर्भासहित आणि सभ्यतेनं, आपुलकीनं, लोकांच्या कल्याण होईल या भावनेनं लोक धम्माच्या मार्गावर येईल आणि कुणाला वाईट वाटणार नाही या ह्याच्यानं सांगायचं, अशा प्रकारे सांगायचं. जे हिंदूंच्या विरोधात, त्यांच्या देवीदेवतांच्या विरोधात, सणांच्या विरोधात जेवढे मेसेज येतात ना, ते मेसेज पाठवणाऱ्या अनेक लोकांना मी संदर्भ मागितलं, पुरावा द्या, तुम्ही जो मेसेज पाठवतो खरा याचा पुरावा द्या. एकाने पण पुरावा नाही दिला. बस कोणीतरी लिहिलं, मेसेज पाठवते आणि तेच मेसेज फॉरवर्ड फॉरवर्ड फॉरवर्ड. तर त्यांच्या विरोधात जे काही त्यांचा पुरावा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि जे बोलतात ते सभ्यतेनं बोलायचं, प्रेमळ भाषेत बोलायचं, आपुलकीनं बोलायचं, अशा प्रकारे तुम्ही टीका करा, टीका करू शकता, करा, कसं करायलाच पाहिजे. जे चुकीचं आहे ते चूक म्हणून सांगितलंच पाहिजे. तर जे देवी देवता, सणवार हिंदूंचे जे चुकीचे आहेत, ते हानिकारक आहेत, ते हानिकारक आहेत, चूक आहे, खोटं आहे, हे सांगायलाच पाहिजे, सांगायलाच पाहिजे. पण कसं सांगायचं? प्रेमळ भाषेत सांगायचं. आपली सम्मावाचा शीलभंग होणार नाही हे मी वारंवार सांगत आहे. गोयंका गुरुजी जसं सांगतात तसं सांगायचं आणि पुराव्यासहित सांगायचं. टीका निंदा न करता, लोकांना वाईट वाटणार नाही असं न बोलता, असभ्यपणे न बोलता, सभ्यतेनं अशा प्रकारे सांगितलं तर कल्याण होईल. तर तुमच्या प्रश्नाचं थोडक्यात द्यायचं उत्तर तर हे की सगळ्यात पहिले भारतातल्या बौद्ध समाजाची सर्वांगीण प्रगती तुम्ही विचारलात तर बौद्ध समाजाच्या लोकांनी सर्वात अगोदर बुद्धवाणीमध्ये भेसळ करणं बंद केलं पाहिजे. बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथात भेसळ करणं बंद केलं पाहिजे. बुद्धाची पवित्र शिकवण महाकल्याणकारी विपश्यना साधनेचा विरोध करणं बंद केलं पाहिजे. आणि इतर समाजावर असभ्यपणे चुकीच्या प्रकारे खोटे आरोप लावून निंदा करणं हे बंद केलं पाहिजे. इतर समाजाच्या विरोधात बोलत धम्माचा अभ्यास करा, कल्याण त्याचं होणार. आणि इतर समाजाच्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याबद्दल प्रेमळपणे, सभ्यतेनं, आपुलकीनं हसत की समोरच्या व्यक्तीला आवडलं पाहिजे. तुम्ही जे काही बोलता हिंदू समाजाच्या विरोधात, त्यांच्या देवीदेवतांच्या विरोधात, सणांच्या विरोधात जे काही बोलता ते हिंदू समाजाच्या लोकांना आवडलं पाहिजे, पटलं पाहिजे, ह्या प्रकारे सांगा. ब्राह्मणांच्या विरोधात जे काही बोलता ते ब्राह्मण समाजाच्या सगळ्या लोकांना आवडलं पाहिजे, पटलं पाहिजे, अशा प्रकारे सांगा, सभ्यतेनं सांगा, कल्याणकारी ह्याच्यानं सांगा. आणि आजपर्यंत करोडो बुद्ध झाले, करोडो बुद्ध झाले. सिद्धार्थ गौतम बोधिसत्व झाले तेव्हापासून आतापर्यंत 27 आणि सिद्धार्थ गौतम 28 पण सिद्धार्थ गौतम बोधिसत्व होण्याच्या अगोदर करोडो बुद्ध झाले. ते सगळे सगळे बुद्ध ब्राह्मण किंवा क्षत्रिय परिवारातच जन्मलेले आहेत. गौतम बुद्ध जेव्हा बोधिसत्व झाले तेव्हा त्यांचं नाव सुमेध होतं, तेव्हा ते ब्राह्मण परिवारातलेच युवक होते. तो ब्राह्मण युवक बोधिसत्व झाला, सिद्धार्थ गौतम बोधिसत्व झाले तेव्हा त्यांचा जन्म ब्राह्मण परिवारातच झालेला होता. आणि गौतम बुद्धांचे जेवढे भिक्षू होते, जवळपास 1 लाख भिक्षू, त्यातले 75% अंदाजे म्हणजे 75,000, 75% भिक्षू ब्राह्मण परिवारातलेच होते. गौतम बुद्धाच्या अगोदरचे कश्यप बुद्ध, ककुसंध बुद्ध, कोणागमन बुद्ध हे ब्राह्मण परिवारात जन्म झालेले आहे. आता नेक्स्ट होणारे बुद्ध मैत्रेय बुद्ध, त्यांचे ब्राह्मण परिवारात जन्म होत आहे. आणि गौतम बुद्धाचे पंचवर्गीय भिक्षू, प्रथम 5 भिक्षू ते ब्राह्मण परिवारातले आहेत. सारीपुत्र, महामोग्गलायन, महाकाश्यप, भारद्वाज, कात्यायन असे ब्राह्मण परिवारातले आहेत. तर असा कोणताही समाज किंवा अशी कोणती पण जात नाहीये की त्या जातीचे, त्या समाजाचे सगळे लोक वाईट आहेत, असा एकही जात किंवा एकही समाज नाहीये. आणि ज्या समाजाचे सगळे ते सगळे लोक चांगले आहेत असा पण कोणताच समाज, कोणतीच जात नाहीये. प्रत्येक समाजामध्ये चांगले लोक पण आहेत, वाईट लोक पण आहेत. तर इतर समाजावर टीका करताना, ब्राह्मणांच्या विरोधात, हिंदूंच्या विरोधात टीका करताना सम्यकपणे, सम्मा वाचा, सम्यक वाणी, शीलभंग होणार नाही अशा प्रकारे बोलायचं. तर थोडक्यात म्हणजे धम्माचा अभ्यास करा तुम्ही. आज जे 30, 40, 50 वर्षापासून विहारात चालले त्यांना वेरमणी म्हणजे माहीत नाही, सिक्खा म्हणजे माहीत नाही, समाधी म्हणजे माहिती नाही 90% लोकांना. आणि उच्च शिक्षित लोकांना सुद्धा बुद्ध म्हणजे काय, धम्म म्हणजे काय, संघ म्हणजे काय, प्रतिसमुपात काय हे माहीत नाही. तर धम्माचा अभ्यास करायला कल्याण म्हणजे तर सर्वात अगोदर धम्मात भेसळ करणं बंद करा. नंबर 2, धम्माचा अभ्यास करायला सुरुवात करा. नंबर 3, इतर समाजावर टीका करायचा तर प्रेमळपणे त्यांना आवडेल अशा प्रकारे सांगा, अशा प्रकारे सांगा. तर हे धार्मिक प्रगती आणि शैक्षणिक प्रगती व्हायलाच पाहिजे, पण शिक्षणासोबत शील आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या मुलांना शाळा कॉलेज शिकवता, चांगली गोष्ट आहे, शिकणं आवश्यक आहे, शाळा कॉलेजचं शिकणं आवश्यक आहे. पण आजकाल पाहतो ना आपण उच्च शिक्षित लोक, डॉक्टर असो, वकील असो, जज असो, कलेक्टर असो, मिनिस्टर असो, किती लुटेरे झाले, लुबाड, भ्रष्टाचार. अनेक डॉक्टर, चांगले डॉक्टर पण आहेत, पण डॉक्टरांपैकी अनेक डॉक्टर पेशंट आला 50 रुपयात इलाज होणारा असेल तरी 10,000 50,000 बिल बना देते. वकील, अनेक वकील लुटेरे झाले. कोर्टामध्ये भ्रष्टाचार, शाळा कॉलेजमध्ये भ्रष्टाचार, पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार, RTO office, तहसील ऑफिस, सगळीकडे भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, प्रचंड भ्रष्टाचार, सगळीकडे प्रचंड भ्रष्टाचार. हे शिकलेले लोक आहेत ना, देशाची गद्दारी करत आहेत, देश बांधवाची गद्दारी करत आहेत. शिकलेले लोक देशाची जेवढी बरबादी करू शकतात ना, तेवढं अशिक्षित करू शकत नाही. आणि शिकलेले लोक देशाचं जेवढं कल्याण करतील तेवढं अशिक्षित करू शकत नाही. शिक्षण हे दुधारी तलवार आहे. शिक्षणासोबत धम्म असणं आवश्यक आहे. जे लोक आज भ्रष्टाचार, अनाचार, सगळ्या प्रकारचे वाईट कर्म करत आहेत, त्यांनी जर धम्म शिकला असतं लहानपणापासून, हे वाईट कर्म केले असते का त्यांनी? केले नसते. तर शैक्षणिक प्रगती आवश्यक आहे. शाळापुरतं शिक्षण अवश्य सगळ्यांनी शिकलं पाहिजे, पण सोबत धम्म असणं आवश्यक आहे, नीतिमत्ता, शील, सदाचार असणं आवश्यक आहे. नसता तुमचे मुलं सुद्धा मोठे होऊन लुटेरे होतील, भ्रष्टाचार करतील, आपल्या देशाशी, आपल्या देशबांधवाशी गद्दारी करतील. आणि शाळा कॉलेजसोबत धम्म जर शिकवलं तर बाबासाहेब उच्च शिक्षण घेतलं आणि करोडोंचं कल्याण केलं. आजकाल ते लोक उच्च शिक्षण घेऊन भ्रष्टाचार करत आहेत, गद्दारी करत आहेत, गुन्हेगारी करत आहेत. तर धार्मिक प्रगतीसाठी धम्माचा अभ्यास पाहिजे, शैक्षणिक प्रगतीसाठी शिक्षणाचा सोबत शिक्षणाचा अभ्यास सोबत धम्माचा अभ्यास पाहिजे आणि सत्ता हासिल करण्यासाठी एकत्र यावं लागेल तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्ही वागलात तर मला वाटतं सर्वांगीण प्रगती आणि बुद्धानं लिच्छवी लोकांना, वज्जी लोकांना सांगितलेले 7 नियम हे सगळं जर पालन करू लागलात, सम्मा वाचा शील पालन करू लागलात, सम्मा कम्मंतो, 8 अष्टांग म्हणजे 8ही अंग, अजिबात कुठल्या प्रकारे शीलभंग होणार नाही या प्रकारे. तर या प्रकारे जर सर्वजण अभ्यास करू लागले तर बौद्ध समाजाचे निश्चितच सर्वांगीण प्रगती नक्कीच होईल असं मला वाटतंय. तर तुमच्या या प्रश्नाचं मी उत्तर दिलेले आहे आणि मला वाटतं की कदाचित तुमच्या प्रश्नाचं समाधान झालं असेल कदाचित. तर एवढं बोलून तुम्हा सर्वांप्रती मंगल कामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं.
सा सा सा.